Satara news. निर्भीड व निष्पक्ष बातमी देणारं एकमेव व्यासपीठ.
वडी ता.खटाव येथे मद्यधुंद चालकाने केला भीषण अपघात. पाहूया याबद्दल सविस्तर माहिती. वडी ता.खटाव येथे पुलाचे काम सुरू असल्याने सुमारे 100 मीटरवर सलग डबल स्पीड ब्रेकर करण्यात आलेले आहेत. त्यामुळे सुसाट वेगाने येणाऱ्या वाहनांची गती कमी होऊन अपघातांचे प्रमाणही कमी होण्यास मदत होत असते. परंतु रात्रीच्या सुमारास आयशर कंपनीच्या प्रो 1110 एच क्रमांक MH 12 PQ 3486 हा ट्रक स्पीड ब्रेकरवर असतानाच गोविंद डेअरीचे दूध व दुग्धजन्य पदार्थ डिलिव्हरी करणाऱ्या आयशर कंपनीच्या 2049 बी क्रमांक MH 11 DD 5364च्या मनोज मोहन गायकवाड या मद्यधुंद चालकाने मागच्या बाजूला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात क्लीनर बाजूस बसलेला डेअरीचा सुपरवायझर गंभीर जखमी झाला. त्यास पेट्रोलिंग करत असलेले औंध पोलीस स्टेशनचे गोपनीय अधिकारी पंकज भुजबळ आणि गृहरक्षक दलाचे जवान यांनी शिताफीने बाहेर काढून पेट्रोलिंग करत असल्याचा पोलीस वाहनातून औंध रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी कृष्ण हॉस्पिटलमध्ये पाठविले. यामुळे पोलीस उपनिरीक्षक गंगाप्रसाद केंद्रे यांनी तातडीने उपस्थित होऊन सदर घटनेची माहिती घेतली. त्यास पेट्रोलिंग करत असलेले औंध पोलीस स्टेशनचे गोपनीय अधिकारी पंकज भुजबळ आणि गृहरक्षक दलाचे जवान यांनी शिताफीने बाहेर काढून पेट्रोलिंग करत असलेल्या पोलीस वाहनातून औंध रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी कृष्णा हॉस्पिटलमध्ये पाठविले. यावेळी पोलीस उपनिरीक्षक गंगाप्रसाद केंद्रे यांनी तातडीने उपस्थित होऊन सदर घटनेची माहिती घेतली.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.